काय झालं भाऊजी, तर समोर बघून चालत जा ना.
काय नाही, लय घाई चालली, कुठं चालली सुगंधा?
हो उद्या आमच्या त्या बोरच्या सवासनी आहेत ना, बायांना सांगायला चाललं, जरा कुंकू लावून त्यांना सांगून यावं म्हटलं.
हा मी होतो ना तुझ्या बोरच्या टायमाला, काय पाणी लागलोय बापा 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 बापा.
हा ना, हो बाबा,
पहिला सप लागला पण फुपाटाच निघला, पण दुसऱ्या सापाला काय पाणी लागलं, थेट बोरच्या याच्या वर पाणी गेलं.
तर काय करता?
बाप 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 बाप.
हो तेच ना, त्याच्यामुळे सवासनी घालायच्या, देवाच्या कृपेने त्या बोरला चांगलं पाणी लागलं बघा. बरं जाऊ का मी सांगायला?
मी येऊ का?
या ना मग, तुम्हाला काय नाही म्हटलं मी. तुम्हाला माहिती का, मस्त मी पुरणाच्या पोळ्या करणार आहे.
हा काय
अहो इंद्रायचा इंद्रायणी तांदळाचा भात करणार, किती वास येतो तांदळाचा माहिती ना तुम्हाला?
पोळ्या काय याच्या करणार आहेस?
ते आपले खपल्याचे गहू नसता का?
चारशे शहाण्णव.
हा ते लक्षात नाही राहत बघा माझ्या, त्याचे असणार आहे पोळ्या. बरं जाऊ का मी?
होय चालतंय, मला कुकू दे ना.
चालेल बर हे घ्या. तुम्हाला कुंकू कशाला लागत काही पण, पण धरा आता घेऊन जा.
न या हातावर लागत कशाला लागत म्हणजे?
हा काही पण.
अण्णा अरे काय आभाळ आलंय,
हा ना, गरमात आहे ना.
गरमात आहे नाही पर गावावर आहे ना इतका मावा पडलाय घासावर, फवारे मारू मारू बेजार झाले. आता उत्पन्नात तर घट आणि भावाची तर फार फाटाफुटच झाली.
हिवाळ्यात एवढा ऊन पाऊस पडतोय काय नको यायला सदा भाऊ अवघड आहे.
काय समजाना, सगळं वातावरणच बिघडलंय हो.
हे काय रे?
आणि देवीचे पाय पडून आला काय सवासनी?
नाही सवासनीत. हा
ए
म्हणजे आम्हाला सवासनीच निमंत्रण आहे काय?
हा सवासनीच.
त्याची त्याची सवाशी नाही ना घरी, त्याच्यासाठी सवासणी घालितो का काय तू?
अय अरे तुझ्या सवासनीनी बघितलं ना तिकडे म्हसोबा, इथं कुठं सवासनी घालितो तिच्यासाठी?
ह साधा भाऊ काय नका बोलू, सुगंध आहे ना तिच्या बोरच्या सवासनीत.
तू घालितो का काय मग? तिच्या बोरला पाणी लागलं तर ह्यो सवासनी घालितो काय
नाही नाही मी नाही घाली, सुगंधाच घालू राहिली अण्णा.
मग? हा
तुम्हाला काय सांगू, आता माझ्या जिभेला पाणी सुटू राहिले साधा भाऊ.
हा काय पाच पाच निवत केले का काय तिने कडाकण्या मग?
पाच निवत नाही, नात करू नका तुझी ना डायरेक्ट आहे ना ते आपल्या काय ते गहू नाही का चारशे शहाण्णव
चारशे शहाण्णव.
हा
त्याच्या पोळ्या, परत कुळ आमटी, परत तुम्हाला सांगतो पापड्या, कुडा एवढी उडल्या असल्या त्याला सोडल्या ना तिच्या अशा भारी कुड्या फुगा त्या साधा भाऊ.
हा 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 जाळ लावायला तू असतो कुठे फुगनच.
आणि शिवाय
हा हा श्यामे असतो सरपण आणून द्यायला.
दोनशे आहे.
नात करायचं नाही, अशी भारी भजे करती सुगंधा.
हा
साधा भाऊ तुम्ही जरी एकदा खाल्ले ना भजे <laughs> नादच करू नका.
हा
बेसन पीठ कुठून आणते काय ना?
हा हा हा
आहे आहे पोर पोर सुकरे नाही जरा.
हा
पोर सुग्र नाही, त्या भाज्यामध्ये ना थोडी उंदराची पावडर टाकली पाहिजे, या दोघांना खाऊ घातली पाहिजे.
हा शेपट याला शेपट फुटले पाहिजे.
नाही एकदा त्यांनी असं केलं पण
तुम्ही खाल्ले नसेल. हा हा तुम्हाला झोपात चारले पाहिजे. बर मग आता हे कुकाचं म्हणणं काय, आम्हाला का लावलंय तिच्या सावासने येत?
कोकाचं म्हणणं असं आहे की आपल्याला सगळ्यांना त्यांनी सांगितलं, मला म्हणली सगळ्यांना आमंत्रण दी, माझ्याच्याने काय आमंत्रण देणार होणार नाही.
जेवायचं
हा उद्या आहे ना ठीक बारा वाजता या सुगंधा तिथं.
हा हा
हा
जावं लागल हो.
पोळ्या खायला
मग आता काय सांगितलं पोळ्या कोड हा हा जेवायचं नाही.
म्हणजे सकाळचं जेवूच नको उद्या म्हणायचं काय? हा
तुम्हाला तर सांगायची गरज नाही, तुमच्या लेकीचं म्हणल्या तुम्ही चांगलं नवत भातार घालून येणार. <laughs>
आयला तुझं तर मग आता उद्याचा दिवसच निघाला. उद्या सकाळी तिथं आणि संध्याकाळचं बांधून ने. हा नाहीतरी ते सवाशिनी इथं नाहीच.
काय बोला साधा भाऊ, नका चेष्टा कर.
हा आईचा कुको हातात घेतलाय, ताट नाही काय?
हो, जावं लागल हो.
हा पण हातातच टिकला देतोय लोकांना.
जेवायला येऊन द्या बारा वाजता.
कसे जेवण आहे?
बोरच
बोरचं कधी घेतला तो बोर?
मी नाही सुगंधानी
मग सुगंधाने बोर घेतला आणि तू कशाला जेवायला बोलितो मग?
सवासनीत ना तिच्या बोरच्या.
बोरच्या सवासनीत? अरे मग तू येडा झाला का काय? गडी माणसाला कुठं कुकू लावितो? बाया माणसं लावित असतात, बाया माणसाला बोलीत असतात. त्याला सु- सुगंधाला सांग, त्याला सा- लाव म्हणून कुकू.
कुणाला सुगंधा लावायला लावू काय तुम्हाला कोकू?
अरे बाबलाटा मला नाही, माझ्या मंडळीला.
ती गेली असं घरी लावायला, मला काय माहितीये का?
गडी माणसं कुठं सवासणीला असतात?
जेवायला बोलिले सगळ्याला आपल्याला.
मोठं जेवण ठेवलंय का?
हा उद्या बारा वाजता.
आ, तू इतका मळवट भरतो काय? मला पार इथपर्यंत फारकांना मारला मला. मी ऑफिसला चाललो होतो येड्या.
दिसलं बाय ना आमंत्रण दिलं म्हणून.
गडी माणसाला नुसतं आमंत्रण दे नको, कशाला कुकू लावीत बसतो झाले. पण उद्या नक्की का?
मग बाईनी सगळं सामान आणून ठेवलंय, ते गहू बिहू सगळं ओके मध्ये.
हा बरं ठीक आहे, येतो बरोबर. किती वाजता आहे?
बारा वाजता म्हणले ना तुम्ही, भैरे झाले का काय?
इतका कमा आलतो की काय मग? काय हे करतो का काय? जेवायला बोलतो का? दम देतो, येतो उद्या. चल.
तोंडाचं पाणी आटायला चाललंय पर माझं सांगू सांगू. काय पाहतो?
ठीक आहे, काय मोबाईल मध्ये बूट घालतो रे पोरं, काय कवा बी.
हा ना. काय रे
ए, ए, अरे काय आहे?
भाऊ,
कोणत्या देवाचा आहे असा?
तुम्हाला माहित नाही काय? ठीक आहे, येऊ घ्या.
दे.
हा येऊ घ्या. तुला माहित नाही काय? अरे बोरच्या सवासनीत ना आपल्या सुगंधाच्या.
हा का?
आणि उद्या ठीक बारा वाजता सुगंधाने एवढं भारी जेवण ठेवलंय आणि ती म्हणली तू सगळ्या गावाला आमंत्रण दे जाल्या.
म्हणजे तुला निमंत्रण द्यायला ठेवलं होय, आणि तू तर मला लावलं बी नाही.
मग अरे तुला बोलिलं नाही ना तरी येशील टपुऱ्या डोळ्याच्या.
भजे बी असते ना, मला भजे लय आवडते तिच्या आजची.
मग आता सवासणी म्हणल्या मध्ये राहणारच नाही.
हा कटाची आमटी आहे ना?
हम्म तुला लय आवडत थोडे भजे खाय नाही ते नाही बघुल बर भजे खातन सकाळी लगेच डबा घेत. <laughs> अशी सवय याला.
पण एवढ्या मोठा अवस्था गरज होती का?
कापना जरा.
अरे तू मानाचा आहे, हा ते
असं होय.
ए गावातला मुंजाच नाही तरी तो <laughs> मुंजा.
वाढायला राशीन पंत्र वाळ्या उचलायला राशीन. हा येऊ का मी? चल भाऊ मला कपडे धुवा लागतील माझ्या हाताने.
कधी कधी पण आज उद्या उद्या चला.
हा बारा वाजता म्हणलं ना नरपाळ्या.
मला मला बी आहे ना भाऊ. हा मला बी मग जेवायला यावं लागेल ना, असं कसं द्यावाचं मग, आहे की नाही?
हा तुम्हाला
चला तयारी करू आता, उद्या मस्त जेवायला जाऊ बरं का.
चला जाऊ.
या घ्या, सगळे जमा. हा आईला कुठे गेली? अर्धा तास झाला बसलो मी, मला सोडून तरी गेली सगळे. अरे अरे अण्णा आले, अण्णा आले.
रामा कुठे गेली रे?
अण्णा घराला कुलूप आहे, कुलूप आहे ना. अर्धा तास झाला बसलोय मी, काय माहित कुठे गेली.
हो चला ना.
हा ना, आपल्याला बोललं ना घराला कुलूप आहे साधा भाऊ.
अरे घराला कुलूप, मी तर जेवलो नाही सकाळपासून, नाश्त्यावर सुद्धा नाही, चहावर आहे फक्त.
होय.
मग ही मग गेली कुठं मग ही?
काय तुमची सवासणी चांगलेच आईला मस्त निबर सवासण्यात चवळीच्या शेंगावणी हा जेवण झाले.
अरे झाले काय जेवण? मग
आता ती म्हणली मी पान सुपारी घेऊन येते दुकानातून, खा आणि जा.
हो
आता जेवण झाले आमचे.
आईला काय,
सुगंधा यांचे झाले असले तर मला वाढ.
ए ए जाल्या, अरे कुलूप आहे घराला दिसत का तुला?
कुलूप हे इथं.
कुलूप
बोटात टाकू काय ना याला.
मग
अरे कुठे येते जेवायला? आम्ही सकाळपासून मी तर नाश्ता केला नाही भाऊ.
अहो मी नाही केला
अयो येतो नाही.
हा
डेपुटी, चहाच पितोय मी सध्या,
थांबा फोन
कुठे बघ ना.
डायटिंगवर आहे ना.
फोन लावतो.
विचार विचार लवकर, पोटात असे कावळे वाढायला लागायचे.
आईला काय डॅ बारा साडेबारा टायमिंग दिलं तर मग कळायला नको का?
सुगंधाची काठाच्या आमटीन भजे आहा चौकून.
हे थांब. हा हॅलो, कुठे? रानात रानात रानात.
रानात दे, रानात दे, रानात जावं लागेल.
ते राहणार आहेत का?
पाच किलोमीटर रानात जाऊन येऊन पाच किलोमीटर होईन.
थांब ना,
घरी जेवलेलं बरं, खाल्लेलं राहीन का पोटात?
पाच किलो.
साधा भाऊ आणि डेपोटी धाब्यावर जर एखाद्याचं जेवण असलं ना, साधा भाऊ आहे ना सायकल नसली तरी चालन म्हणतो, पण आपण पाय पाय जाऊ तेव्हा नाही तुमच्या पिंढऱ्या सुचत.
कानाखाली जाळ काढू का तुझ्या? मोटरसायकल घेतो मी, ती आजोबा पंजोबाची सायकल आहे ना, ती हवस म्हणून प्रतिष्ठा म्हणून जातो सायकली.
<laughs>
हो का काय माझ्याकडे गाडी नाही.
अरे बंद कर ना रे स्वतंत्र तो सायकल
तसं नाही तसं नाही तसं नाही
नाही नाही डेपुटी साधा भाऊ तुम्ही जळू
मग इतकं लांब जायचं का?
जाल्या जायचे हा.
राहिले, ते जळू राहिले, जळू राहिले पण
आम्ही करून तुला
जावा ला ए जावं लागेल.
इतक्या लांब जेवायचं तो सांगितलं होतं का? तो सांगायचं ना रानात हे
तिच्या बोरला पाणी लागलं तर जळत येत.
नाही नाही मी सांगतो जळू राहिले तुम्ही म्हणून याय ना सुगंधाचं.
अरे पण आम्ही कमून चढू?
हा तुम्हाला मटण चोटणं असले कचा कच जाता खायला सवासनेला कधी मध्ये
हे नाही जावं लागेल
जळायचं काय रे? माझ्या एरीचे दोन थर उपसत नाही, तिच्या बोरला पाणी लागले आणि काय होतं?
ते
साडेसातशे मोटर दिवसभर चालू आहे, आठ घंटे लाईटीत.
मग चला ना मग खायला काटाच्या आमटी.
मग चला ना मग. हा
जायचं का?
पोळ्या खायला माझी बायको मग चांगली करी ती, पण आता नाव ठेवते.
<laughs> हा ना
चला.
ते कुठे काय लांब आहे?
कुठ
सहा किलोमीटर झालं. हे रान काय लांब आहे, जवळ आहे काय?
अ नाकाले नाकानी वांगी सोलू शॉर्टकट आणलाय तुम्हाला मी, शॉर्टकट इकून शॉर्टकट नाही.
एवढा एवढा काय डाफरतो तू?
मला माहितच नाही, शॉर्टकट लावलंच माहित नाही.
काय आम्ही काय पोळ्या खाल्ल्या नाही का काय? हा पोळ्या खाल्ल्या नाहीत कधी?
<laughs>
एवढा डाफरा लागला लगी.
हा
अरे अण्णाचा विचार कर रे, म्हातारा माणूस केव्हा चालेल?
अण्णा मग धरून चाल. तुम्हाला म्हणलं होतं गाडीवर,
पाईपात अडकन.
अ अन्नाचा विचार करा म्हणजे अन्नाचीच पोरगी ती मग.
सदाला म्हणतो तो गाडीवर चल म्हणून, नको नको मधून जाऊ मधून जाऊ. शॉर्टकट साधा आहे का ह्यो?
परत यांनी चव घातले असती, यांच्या थोबाडायला चालत येत.
एक तर पोटात कोंबडे
गाडीवर आलो असतो तर ही काळ तोंडले बोलत काळा काळा.
कावळे कोकायला लागले सारे याच्यात. आता कुठे आहेत काय माहिती?
हम्म काळ तोंड बोलत
वावरात काय गाडी चालली असती का डेपुटी? काही बोला तू.
श्याम्या दामानी.
ए ठिबक सिंचन आहे.
अ डेपुटी डेपुटी <laughs> दोन मिनिटं थांबा ना, दोनच मिनिटं थांबा, सगळे सगळे थांबा.
हा कुठं चाललाय? अरे ऊसात कोणत्या सवासनीत अशा? काय रे काय करतो?
हा अहो निघतो का नाही?
अरे याला बसला काय हो?
काय माहित बापा.
आईला ही कोणत्या मुहूर्तावर जन्म झाला रे या जाल्याचा?
येडे का काय? पाणी ने कुठं काय त्याला झालं येडपाट आहे का काय?
ए मुसकाड्या चल ना.
हॅलो.
ना चालेल चालेल चालेल.
कशाला गेलता काय हे होत काय ते
पाणी नाही काय नाही, काय गेलता?
अहो याला जावा का नाही?
याला जावा.
अरे सांगून जा ना मग.
अरे सांगून जा ना, आम्हाला वाटलं बाटल्या बिटल्या दडवल्या काय तिथे.
पाण्याची बाटली
अरे चाल्या कुठं घेतलेला आहे रे बोर?
हळू गहू थोडी जाऊन दुसऱ्याचा.
इतकं लोकांच्या दुसऱ्याच्या वावर तुडून राहिलो आपण.
हा ना गहू येऊ.
हाय नाही तर लय तन तन करता भो.
काय राव ह्या पोळ्या न मिळाल्या आपण बी
तू होता का बोर घेताना?
हा
इतक्या लांब आलो, हे सदाला नको म्हणतो तुम्ही, पण तुला लय हे चल चल चला चला.
मी होतो.
हे तोंड म्हणताय ना तुम्ही जाळात आणि हे माझ्या वार्डातली ती ग्रामपंचायतीला मला मदतीला असती, यावं लागत, लक्षात ठेवीन आजच्या सवसनीला.
अरे तुझा झाला तो मतलब पण आपण याला सवाशला पाय आपल्याला काय गरज होती आपली?
ओ नका लय टाइम करू, सगळ्या बाया घ्या त्या खाऊन चला.
तोंडातच हाणीन बोर दिसना काय व्हायना.
अहो आहे ना ते काय बोर खाली दिसला का?
अरे पण तिथं कोणी दिसना.
अहो हे काय समोर असते इकडे लिंबाच्या झाडाखाली बसलेली.
हा ते बरोबर कशाला बसते.
काय कुठं दिसना कोणी राव, काय उगाई राव, नक नक झाली मग.
अहो कधी पोळ्या खाल्ल्या होत्या का नाही? एवढं लागल्या आणि करायला लागले. चल चल जाल्या पोटात भूक लागली माहिती का?
तू काय
हा तुझ्या पोटात लागली, आमच्या गुडघ्यात भूक लागली, पोटात भूक लागली.
<laughs>
ए झाले तू आप घेतो काय?
सगळं हाकलेवाणी करायला लागले.
पोळ्या खाल्ल्या नाही म्हणजे आम्हाला पोळ्या भेटत नाही काय? हा पुरण जर केलं तर तू चार दिवस पोळ्या खाते, एवढं दीड दीड दोन दोन किलो पुरण उरत आमचं.
यांनी आमंत्रण दिलं म्हणून आलो आपण.
ए गप्प आहे झुराळ्या तोंडाच्या.
तुला तर लय म्हणलं होतं, मला म्हण, मी म्हणलो सकाळी नाश्ता करू, मला म्हणला नाश्ता नका करू, मग पोळ्या जायच्या नाहीत.
अहो आता भांडण्यापेक्षा चला ना राव, बघा कुठे ते महाराजी भूक लागली राव. चल ना व्हाय ना आता चला.
श्याम्या सबर का फेली ना मोठ काय काय
हम्म. अरे त्याला सफर का फिल नाही म्हणत, सफर का फिल्म ठेवत आहे म्हणते.
मग मीठ होत आहे. हा मीठ होत आहे.
ए फिल नाही ती फळ आहे त्या आईला दोन्ही बावळटाची गाठी पडल्या ना, आम्ही चाललो तुमच्या माग.
फल फल फल.
सदा काय रे ह्या पोरांचं ऐकून आपण आलो त्या कुठंच काही दिसाना. ए जाल्या अरे लांब लांब पर्यंत जर जाऊस तर कुठं सवास नाही दिसाना आणि कोणी ये काही दिसाना गडी मा.
अरे मस्त भाव दिसला ना,
होय
होय
दिस.
काय रे मग कोण आणतंय रे तिकडे?
काय
काहीतरी आलंय तिकडून.
ए अरे मावळ फिवळ असलं उठं नाही, कोण आणतंय रे?
आम्ही नाही कोणी हाणले काय माहिती कोण तिकडून.
आता सदा भाऊ मला वाटतं चल नको जेवण आहे, मरून जाऊ दे.
आम्ही नाही.
ए तू जेवण घाल खड्ड्यात, चला मला जेवायचं.
चाल भाऊ ऐका ना. अहो ऐका ना, मला बी तेच म्हणायचं होतं. मी सगळं रान बघितलं, इथं काही दिसाना. वरच्या ते सफार नाही का तिथं असायला बसली, मला धूर दिसत आता.
तुला तिथं जर धूर निघाला नाही तर तो कानाखाली धूर काढू.
अरे मग आपण तिकून आलो तर सांगता येत नव्हतं त्याला.
चला
वाट.
काय रे त्याच्यात नादी लागत राहतो.
माय डोळे काय गेले नाही खपारेला.
चला आता कोण सापरा पशी बघू
नाद खुळा नाद खुळा पोळ्याचा न भजाचा, नाद खुळा नाद खुळा पोळ्याचा न भजाचा. जाल्या म्हणतो चला चला, जाल्या म्हणतो चला चला.
त्याच्या तोंडा हे का
<laughs>
ओ डेपुटी,
काय रे
कोण कोण खायच्या?
नाही जमलो रे आम्ही.
हा डेपुटी त्याला कडवर उचलून घ्या.
तुला कोणी सांगितलं होतं ये म्हणून? हा सकाळपासून नुसत्या पोळ्या पोळ्या लावल्या तर आईला
घ्या ना कडव त्याला, बस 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 कडव बस.
हा बस बस बस
सकाळी बायकोने नाश्ता केला तर चांगला, पोहे बे खाल्ले असेल बरं.
बस बस.
ए मस्ती नको करू जायला, चला ना. ए जाले अरे फोन तरी कर, नेमकं कुठे आहे?
हा थांबा थांबा थांबा. मग मग सांगायचं जाल्याला, माझ्याकडे फोन बी होता.
इकडे कुठं कुठं धूर निघतोय म्हणला, कुठं धुर निघा ना काय व्हाय ना.
थांबा.
हा उचलला नाही रे, कंपनी सांगती काहीतरी बघा बरं.
अरे ती कंपनी आहे, ते सांगत नाही का ज्या न्यायाधीशाचा फोन उचलू नका आणि हे होईल. इथं आम्ही आमचे स्वतःचे फोन उचले तर कोणाचे न्यायाधीशाचा का फोन उचलायचो होतो आम्ही?
नाही लागत लागत.
आवळा तीनदा फोन केलाय तू, ती उचली ना. फोन कुठं हरवला का काय का कुठं ठेवला ती?
नका घाशातला पाणी नका आटू मोकार. अरे मा एवढं एवढं मी चार पोळ्याच्या आता खायला बसलो श्याम्या. मी म्हणलं होतं डेपुटी इथं दूर निघतोय म्हणून.
चालताना पाय दुखायचे नाही तर काय होईल?
अरे कुठे आहे राव झाल्या, कुठे इथे कुठं धूर निघतोय काय राव?
ती काँग्रेस पेटीला त्यांनी.
मग कुठे आहे आता, कुठे आहे सवासनी?
अरे कुठं तोंड दडितो, तोंड कुठं दडितो?
हा ए एवढा काय खेकसो तो, तुला पोळ्या खायच्या होत्या मला बी पोळ्या खायच्या होत्या म्हणून आलोच ना. आता मला माहितीये का ती म्हणली होती इकडचे रानात.
सदा येड्यांच्या नादी लागून काही उपयोग नाही अण्णा. चला तुम्हाला मी हॉटेलवर जेवू घालतो, चला तुम्हाला अजिबात नाही तर जाणार मी सदा आणि
चला मला बी घाला.
मी
तोंडाचा बुवा करतोय
तू तर आहे ना हॉटेलच्या जवळ फिरू नको, नाही तर गोट्यात पाणी पाहिजे तुला.
मी काय केलं डेपुटी, मला कोणी खाऊ घाले, मी खाणार आहे बुवा.
आम्ही मी तुमचा माणूस आहे.
हा मी भांडे घाशीन पण हॉटेलात जेवण. हा
मी हाटलाच जाऊन बसन पण मागं नाही येणार.
ना.
चला चला.
आली सुगंधा. आता तुम्ही ना सगळे सुटा, हाटींमध्ये जायचं, अजिबात पुढे यायचं नाही. मीच एकटा पोळ्या खाणार.
मी भजे भजे
ए बाधिऱ्या तूच काय पोळ्या, काय चाललंय तुमचं सुगंधाताई? आम्हाला सगळ्याला सवासनीला जेवायला बोलले कोणीच इथं तुम्ही नाही तर
काय तुम्हाला सगळ्यांना सवासनीला जेवायला बोलावलं?
मग
कोणी बोलावलं?
हे काय जाले नाही बोरच्या सवासनीत म्हणले.
मळवट भरला ना त्या गावाचा मळवट कुकू लावित होता म्हणला सुगंधात निरोप आहे.
सगळ्याला कुकू लावलं ते.
चालू भाऊजी, माणसं कुठं सवासनी जेवायला येतात का? आणि नाही ते कॅन्सल झाल्या. ते भावकीमध्ये एक बाई बाळातीन झाली ना, त्याच्यामुळे आता ते नंतर घालायचे.
तिला
मग तो सांगायचं ना राव, असं काय करते सुगंधा?
अहो पण पाच बाया घालायच्या होत्या, तुम्ही एवढं सात आठ जण.
भरोश्यावर ना मोठं हे कार्यक्रम काढावा. अरे बधिरा आम्ही सकाळपासून जेवलो नाही तर हा आणि आम्हाला सांगवतो.
मी तर उपाशी आहे रात्रीपासून.
साधा भाऊ काय बघा.
काय नाही बघतोय मी काय.
काय खरं नाही भाऊ चालू भाऊ तुमचं.
चला आता
तुम्हाला का
काय हाणतो त्याला, काय उपयोग आहे आता? चला जेवायला हॉटेल, याला अजिबात जेवायला यायचं नाही.
अयो
हे श्याम्या गंपी पण वाजितो रे.
अरे रात्री लई जेवण झालं, जरा अपचनच झालेलं दिसते.
तरी म्हणलं तुझ्या डोळ्यावर सुस्ती कमुनी. नेमके काय होतं जेवायला?
काय होत अरे विचारूच नको तू.
हा काय?
हा वडगावचा बाजार नव्हता बाई काल, गेल तू.
हा मग
तुला सांगतो ती जुनाशे काळ्या पाठीचे खेकडे आणले होते अडीच किलो.
अशा टायमाला मित्राचं ध्यान नाही आलं तुला, खापर तोंड्या.
ऐ तुला कुठून द्यायचं त्याच्यामध्ये? ते अडीच किलो तुला माहित नाही काय निघत. हा सगळे उकरून उकरून निघलं पावशेरिक. आणि त्यात आहा तुला सांगतो सुरेखाने अशी भाजी केली होती काळ्या मसाल्यात. आ हा हा नाद खोळा तुला सांगतो. हम्म अजून हाताचा वास जाय ना तुला सांगतो मी. आ लईच भारी रे.
मी नाही दिसलो का तुला?
परत तेच तीनदा तीनदा म्हणतो.
शामराव झाल्या काय चाललंय?
काही नाही रे, चाललं आपलं रातच्या गप्पा.
अयो काय तर आहे हा
तुला सांगतो असले खेकडे आणले होते काळ्या पाठीचे आणि असली भाजी बनवली होती. आ आणि नांग्या तर विचारूच नको झाल्या तू.
खेकडे?
आ हा नुसत्या हा सुरसुर करूनच खाल्ल्या बुवा.
अरे पण ते खेकडे काय मला नाही वाटत चांगले लागत असतील खेकडे.
काय
अय त्याची आई एक नंबर खेकडी लागत येत.
हाय.
खेकड्याचा नादच करायचा नाही.
हा
मस्त जर अशा नाग्या तव्यावर टाकले ना त्याच्या, त्याच्यावर मीठ,
हा.
हा कडाक तोंडाला पाणी सुटलं म्हणजे आल्याच.
थोडस तेल, नाद करायचा नाही. त्याच्या तोंडाला पाणी, अरे नुसते सप लागते सप या नळ्यातून.
हे म्हणजे एवढं भारी लागतं ते खेकडा?
आ
म्हणजे तू अजून खाल्लंच नाही खेकडे का?
नाही ना.
काही येडा माणूस आहे. तुला माहिती आहे का आपला सचिन तेंडुलकर एवढा चिर तरुण कमून दिसतो.
आ त्याला आवडत
हा नाही आवडत खेकडे त्याला.
ए का बा, त्याला ते चिंबोरे आवडतात.
अरे चेंबूर म्हणजे
अरे मग चिंबोऱ्या म्हणजे काही वेगळं असतं का काय? खेकडेच ना
हा
असे होय, त्यालाच खेकडे म्हणते.
मग.
मग
आणि तुला सांगतो माझ्या बी काय डोक्यात नव्हतं, पण नेमकं आदल्या दिवशी आहे ना सुगंधानी भाजी केली होती तुला सांगतो. आणि सुगंधाची भाजी तर तुला माहितीये पार अख्ख्या गावात सुगंध सुटतोय सुगंधाच्या भाजीनी.
गप आहे.
मग मला वाटलं आता काय करावं, मग मी आणले काल बाजारातून.
ए श्यामे,
सुगंधाच्या हातची जर भाजी खाल्ली ना तेजस, का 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 का
ए ऐका ना ऐका ना, करू ना आपण मग नियोजन काहीतरी खेकड्याचं.
नियोजन
हा
ए ते सोपं आहे का? नाही रे, सोपं आहे का नियोजन करणं श्याम्या?
सोप्याला काय सोपच आहे. जाल्याला सांग तू, जाल्या पिशी भरून खेकडे धरून आणीन.
ए झाले अन्न, मग एवढं काय भाव खातो रे? खावते ना जरा मला पण खेकड्याची भाजी सुगंधवणीच्या हातची खावते ना.
दोनशे रुपये.
हा मग खेकडे आणायला पैसे लागले त्यांना, मग झालं सोपं नाही ना.
मग बिळात हात घालायचा, काढायचा, पिशीत टाकायचा.
नेमकं याच्या आहे ना मधल्याच बोटाला चावत आहे खेकडे गावावी.
असं आहे का?
हे का पाहिजे आम्ही हे काय काय तरी येत चावत.
अरे पण मग आता ते आणि ते बनवायला काही परत अजून पैसे लागतील का?
हा
मग सुगंध वहिनीच असं मग
आता मग ये त्रास नको कोणाला आपला. तेलाची पिशी, मसाला बिसाला.
ए यार मग ते लय पुढे जात आहे.
न खाऊ, खायचं नाही, न खाऊ, चल निघ.
नाही नाही नाही, अरे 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 झाले हे गंमत करतोय मी. आता खेकडा खावाच लागेल ना, तुम्ही आठवण काढली एवढी.
मग
थांबा, माझ्याकडे किती
तुला नाही देणार तुझ्या तोंडाच्या. नाही तेव्हा मी एक एक नांगीतला तुकडा तुला दिलेला आहे, ध्यानात ठेव लाल गाजऱ्या.
ऐ असं असतो कुठं मग?
तू येऊ नको अजिबात.
चारशे पाच होती का? चारशे
हा
अरे पाचशे दे ना, तेलाचीच पिशी किती महाग आहे.
मग
घ्या आता मग काय. पण या बघा, प्लॅन एक नंबर झाला पाहिजे.
अरे एक नंबर, तू विचारच करू नको, विचारच करू नको तू.
घमघमाट झाला. हा
नाद म्हणजे असा नाद कालवण करायला लावतो ना सुगंधाला मी, नुसते साप सुटले पाहिजे तुला सांगतो.
ए गप्प आहे, नको जिबळे चाटू.
हा
तुला ह्याला नेणारच नाही त्याच्या. सगळं काम म्या करायचो, म्या खेकडे धरायच्या हातात बिळ म्या घालाय, हात घालायचा बिळात.
काय हाताने घेईन का सुगंधा खेकडे? अरे या श्यामाला सांगावं लागेल सुगंधा खेकडे ग तेजस भाऊला.
बरं ते ते ठरवून घ्या तुम्ही कोण काय करणार, पण मला मस्त भाजी पाहिजे संध्याकाळी.
मग हा
नादच करू नको सुगंधा, फक्त या पाठ्याच्या ऐकती याला ना सुगंधा तुकडा सुद्धा दाखीत नाही.
हा
संध्याकाळी नाही, तू आत्ता ये दोन तासात लगेच तयार भाजी.
हा दोन तासात ये.
हा चल
हा
चला.
चल, मी सुगंधाकडे जातो, तू खेकडे घेऊन ये.
काय संबंध?
बरं ऐका ना, मी निघतो तोपर्यंत तुम्ही संध्याकाळी येतो की दुपारी येतो.
संबंध काय?
बरं बरं चाल, दुपारी फोन करतो तुला.
हा तुझा
मला फोन करा.
हा
सुगंधाकडे जायचं ना श्याम्या, संगत जायचं, संगत डावा पाय टाकायचा उंबऱ्यात.
अरे मी नाही जाणार, आपण दोघं जाऊ बस का. चालतंय. डावा नसतो टाकायचा, उजा टाकायचा असतो चांगल्या कामाला.
मग
चाल
हा
मस्त करायला सांगू तुला, सांगतो बघ.
हा
तू कुठं निघाली ग्रुप लावून?
बाहेर चालले, मला काही कामाने राहत का आता?
आजच्या दिवस सुट्टी घे ना कामाला.
का बरं?
मग
नाही नाही बोल बोल, तूच बोल, मला काय बोलून देशील का नाही?
अहो काय चाललं, काय चाललं तुमच्या दोघांचं?
हा तू नवीन आहे अजून. बरं जाऊ दे, महत्वाचं सांग काय ते.
अरे हा खेकडे आणलेत आणि तू मस्त बनव.
जिवंत खेकडे आणले जाले करून ना तिथून आता भाजी करायची मस्त एकदम.
काय करायचं त्या खेकड्यांचं?
मस्त खेकड्याच्या नाग्या काढ, उकाड ठेव आणि मस्त असे ठेशव आणि मस्त गिरगिट कर.
हा सांग, हा सांग तिला, वस्त्र गाळण कर, हे कर, ते कर.
हा
अरे तिला सगळं येतं म्हणून तर तिच्याकडे आलोत ना आपण.
एक काम करा, ते खेकडे घ्या आणि एखाद्या विहिरीत नेऊन सोडा. मी नाही रिकामी करायला उठ सुटीचं घेऊन आता दे करून दे करून का मी रिकामीच पडशाल असती काय?
हे या म्हणलं खायची.
त्या ज्याला खायचे.
तेजस म्हणला मला लय आवडत पण मी कधी खाल्लेच नाही. मग आम्ही त्याला सांगितलं सुगंध आहे ना आपली लय भारी खेकड्याची भाजी करते म्हणून, आणि तिने पैसे दिलेत ना आपल्याला.
हा
हे बघ दोनशे रुपयाचे खेकडे आणलेत आणि तुला काय काय लागतं ते मसाले बिसाले ते ते सगळं आणून देतो.
हा सगळे सांग.
हो शामराव, हॉटेल भांडलेत का? तिथं घेऊन जायचे, तिथून करून घ्यायचे ना.
काय चव त्या हॉटेलला, गावात सुगंधाबाईची आजची भाजी खाल्ली म्हणजे
आटला आला मग
बस करा, सगळ्या गावातल्या लोकांना सांगून ठेवायचंय का माझी इथं भाजी चांगली करते म्हणून? यायचे कोणी अजून दोन चार जण घेऊन.
सांगायची काय गरज आहे?
भाऊसाहेब बोलायचं
हा?
तुमच्या डोक्यावर पडलेले का हो तुम्ही?
नाही, तू म्हणली बोलवायचं म्हणून विचारलं मी. त्यांना बिले आवडते खेकडे.
हो शा शामराव, पावसाला बोल भाऊसाहेबला बोलवायचं का, तेजाला बोलवायचं का, याला बोलवायचं का? तुम्ही दोघं इथंच खायला पडेल राहता.
डेपुटी डेपुटीला
अहो ते डेपुटी नाही का मी तुमच्यासारखे छपरीचा चाळे कर तिकडे तिकडे खायला हिंडत.
तुला नाही माहिती, डेपुटीला लय आवडते खेकडे ते असे नागे.
हा मग ते त्यांच्या बायकोच्या हातचे खात असतील.
हवय
हा तुमच्यासारखे त्यांच्या बायका माहेर नाही पडलेल्या.
<laughs>
नाही जाऊ दे ना,
ए
बरं मी काय म्हणते, मी फुकट करून द्यायला रिकामी नाही.
कोणाच्या बायकाच्या हातचं खाय ना. दे ना तुला पैसे, तू हे घे एकदा,
हा
पैसे सांगा पहिले किती, पहिले पैसे सांगा.
तुला देतो पैसे नाही घे ना ते चावला मला खेकडा
दोनशे रुपये देऊ ना,
ते बरं चावलं मला सांगा पहिले पैसे किती.
नेमकं.
दोनशे रुपये.
हा दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
हा
दोनशे रुपये जा ना बाहेर, तुम्हाला पाचशे रुपये द्यावं लागन.
बरं पाचशे देऊ, दे पाचशे.
बघा पहिले पैसे,
हा देऊ देऊ, मी धर त्याचा,
पैसे कोण दे, पैसे कोण देईन?
पहिले नाही नाही पहिले पैसे,
मी देईन. हा धर,
पहिले पैसे.
पुढे पैसे.
बरं ऐका, मी आता करून देते हे.
हा
भाजी जेवायला यायच्या अगोदर आहे ना, भाजी घ्यायला यायच्या अगोदर पहिले पैसे द्यायचे मग भाजी घेऊन जायचे, नाही तर मी कुत्र्याला टाकून देईन सगळं.
काय?
हा
कशाला कुठं न्यायची काय करायचं, इथं जेव होय.
हा हा इथं जेव ना.
मग पहिले पैसे द्यायचे मग जेवायचं, नाही तर मी कुत्र्याला टाकून देईन. हेच सांगत
काय पैसे पैसे करते तू, टेन्शन नको घेऊ.
धरा ना मग बायकोला माहेर नेऊन त्यांच्या तिथं करायला लावा.
शामराव असलो अरे म्हणजे
अरे पैशाच्या जीवावर जगते का काय तू?
जाता का तुम्ही इथून?
हे
माणुसकीच्या जीवावर जग.
हा माणूस की
माणूस की किती सोन्यासारखे माणसं आहेत.
जीवन येते चावल मधल्या बोटाला नीट धर त्याला.
हा
तुमचं माणूस की पाहिजे बार मी बरबाद व्हायला आली.
त्याच्या नादच करायचा नाही. याच्यात बघ फ्राय, याच्यात भात, अगो बाई कडक भात, फ्राय बी नांगी फ्राय, हे बघ काकडी. ए सुगंध ये लवकर, आता राहत नाही आता.
अहो आणते ना, काही दम आहे का नाही? गरम आहे ती भाजी.
सुगंधा, एवढे ताटली आणले तू?
हा रस्सा बघ नुसतं आता कस तरी होतंय त्याच्या काळा रस्सा.
अहो आता
काय कुठं नाही करून ठेवला त्याच्या. अरे काय होतंय?
हा आयला जातोय काय नु आज?
ए अरे काय झालं रे?
काही लोक बोल, काही नाही.
खेकडा शिरला आबा, खेकडा.
कस काय शिरला?
हा
नदी काठी झोपला होता काय येऊ?
नाही नाही
मग
नाही आबा काही बोलत होतो काय नदीकडे ए करून झोपला होता का खेकडात जायला?
हा
मग जाईन कस काय पण?
अहो भाजी केली होती खेकड्याची आणि तो नांगी खात होता.
बर हा
ये त्याला म्हणला चोख खून काय चोख खून,
हा असं
तू ना लय गांड्याचा तू बी.
आणि असं चोखता चोखता गेला ना,
गाठक्याच गेली.
अयो
अशीच घुसली आत.
दाखव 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 दाखव. अरे ही नांगी तर बाहेर यायला लागली.
ओ ना
अहो नांगी नाही ती घाटी आबा, घाटी.
घाटी आहे. थांब थांब मी काढतो मी काढतो.
हा
दाखव आकर आकर. अरे लय मोठी आहे तर.
काय घाटी काढता नाही आबा.
ओ आबा
थांब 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 थांब. निघाली का?
अयो, ए, आबा आबा तशी नाही पडाय. थांब थांब तशी. श्याम्या एक काम कर, त्याला धर आणि पाटा कर.
आली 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 बाहेर आली.
तू एक तंगडी धर, मी एक तंगडी धरतो आणि मागून लाथा मारू.
गबस आबा, ते आमची आई परिस्थिती सोडून कुठेतरी घेऊन जावं लागेल त्याला बाहेर. तुम्ही का घेता जीव लेकराचा?
अरे हा बघ अजून एक दानका घाल निघेल ना.
बाबा झाल्या काही नको आमचा तुमचा
भाऊसाहेब टेबल फोरची येणार होतं, काय झालं मग?
झाल्या तुला खरंच काही कळत नाही.
डेपुटी डेपुटी
काय रे?
याला इकडे कुठे घेऊन चालला?
ए अरे हाणलं काय त्याला?
नाही डेपुटी तुम्ही बघा ना त्याच्या नारड्यात.
मग काय लढेल काय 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 गेलं बघू.
गिळलं त्याने, गिळलं खेकड्याची नांगी.
अरे खेकड्याची नागी आत कस काय गेली इतक्या?
हा
चाल्या जाले झोपला असलो रे, खेकड्याची नागी घातली काय आतमध्ये?
नाही नाही तसं नाही झालं.
नाही
मग
हे मी काल घरी कालवण केलं होतं, जरा कौतुक केलं म्हणून याला वाटलं खावा खेकडे कधी खाल्ले नव्हते, माहीतच नाही खायची कावा.
हा मग
आम्ही ते सुगंधाला सांगितलं खेकडे अशी भारी भाजी झाली होती, त्याच्यामुळे जेवता जेवता उठावं लागलं.
होय नाथ कोळा.
अरे जेवता जेवता पण त्याला माहित नव्हतं. तुम्ही सांगायचं त्याला असं फोडून खाते म्हणून. बघू
ते फोडून तिने नागी आहे ना
आयुष्यपत. अरे आडवी जाऊन बसली नागी आणि
अशीच बसली डायरेक्ट.
थांबा थांबा त्याच्या बघू.
ती याची नागी आहे. काय
डेपुटी एक काम करू, श्याम्यान मी मागून धरतो एक एक तंगडी, तुम्ही खपक्यास लाथ मारा म्हणजे पडेल.
हा काय हा नाही रे असं पडन का?
हा
असं पडन तो खाली खाली बघ, खाली वाघ बरोबर, खाली वाघ बरोबर.
नाही पडणार आपण आता मग पाठवतो
तंगड्या धरू का हो? आणा.
नाही हो मी काय म्हणतो डेपुटी, केळ खाल्लं होईल का?
नाही नाही राव भाऊसाहेब इथे नाही काय नाही, आडवी केली.
केळ
हे काम करू, हे नाही श्वास बंद झाला ना हे पोरग जाईन बरं का. तुम्ही गाडी काढा पटकन. चल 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 पटकन. आणि काय आण पटकन गाडी चल.
गाडी घेऊन जाय.
नाही गाडीकडे घेऊन चल चल चल. ए भाऊसाहेब काढा.
हा, बस बस बस, थांबा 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 बस.
थांबा भाऊ साहेब थांबा.
आलं तेजसचं घर आलं, उतरावर त्याला हळूच ये रे, हळूच ये.
हळू दे रे बाबा, बरं झालं निघलं ते डेपुटी नाही.
आणि आता परत आहे ना असे उद्योग यांच्या बरोबर करू नको. तुला खेकडे खाता येत नाही ना तर आधी खायचं शिक. बरं वाटतंय का ते? आज जखम झाली थोडी नॉर्मल, ते नारड्याला झाली.
डेपुटी डेंजर डेंजर प्रकार आहे हा.
हा तू आता काय कर, दोन दिवस बोलूच नको, निवांत राहा तिथे जरा थोडी सुज येईन डॉक्टर म्हणले, कारण की जखम झालेली. आणि जखमला तो मलम दिलाय ना, मलम म्हणजे गोळ्याच घे, ते मलम ना थोडा आतून असं नॉर्मल असं फिरून लाव थोडा ह्या इथं, नाही तर ते औषध याच्या बरोबर घे. कशात?
तुमच्या परत नादी लागणार नाही बाबा मी.
पाण्यात.
आणि खेकडे
खेकडे खेकड्याची नांगी मी नको,
ए येडा झाला काय आता, तिथं एवढं दुखत आहे खेकडे अजून त्या जखमेला लावू दे, गुरात सापे सापे याला म्हणजे होईल.
काहीच नको.
भाऊसाहेब तुम्ही सोडा बरं याला, जा जा तेवढं सोड.
येतो हा डेपुटी,
हा
हा हा हा काय चाला म्हणता
धन्यवाद हा. चला.
जा
त्याला? अरे मी याला असताना तो गाय बने, त्याला माहित नाही खायचं कसं, सोलून दाखवायचं आधी. आणि एवढा मोठा काळ्या पाठीची खेकडी तो डायरेक्ट नांगी वळली गुताची नाही तर काय होईल, मग असती ती.
मी म्हणलो त्याला, ह्योच त्याला म्हणला चोख चोखून खाय म्हणून.
गपय खाऊ दे चोखून, आपल्याला राहिलं असतं का मग?
चल पटक्यान.
अरे तुम्ही त्याच्याकडून पैसे घेतले चोखून काय यटपाटे काय, आता कुठं चालले
ते भाजी राहिली ना तशीच, जेवता जेवता उठलो आम्ही.
हा
असं ना?
लय भारी भाजी झाली डेपुटी ना तुम्हाला सांगतो.
हा हम्म
चल ना
ना नाद नाही करायचं डेपुटी, दहा ना घ्या आणि मस्त खेकड्याचे पाय.
अरे हा
चल
तुम्हाला लाजा वाटत आहेत का? जाऊ नाही तो माय घोडी घेऊन खेकडे आणलो, माहित पडलेले असतात खायला, माय कालवण घेऊन जातात आणि आज दोघंच खातोय. जेवायचं तिथं नाही, घरी घेऊन यायचं माझ्या कालवण, तसंच भोगलं उचलून घरून येऊन द्या. बाजरीच्या भाकरीला सांगू तुम्ही करायच्या.
तुम्ही.
हा आपल्या घरी खायचं नाही, तुम्हाला दोघांनी खायला तुम्हाला बसणारच नाही.
हो नाही आणतो ना मी.
हा
हा तुम्ही खाता नाही खाता म्हणून नाही म्हणलं.
अरे खेकडे खायचंच मी तुम्हाला शिकिलंय, मला सांगायला लागलोय तुम्ही नालायक हो.
हा ते खरं घ्यायचे ना अंगी कुठून परत होय.
जा पटकन घेऊन या, जा पटकन घेऊन ये. आणि भाऊसाहेब बी खाईन उलच. चल भाऊसाहेबाला आणतो,
तुम्ही फोड तुम्ही फोडायचे विसरले असले तर गोताशी ना.
चल आण पटकन घरी घेऊन ये, जा पटकन.
चल चल चल.